नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीसाठी इडली सांबर, उपवासाचं इडली सांबर दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी बघा, इथे आपल्याला वरीचे तांदूळ लागणार आहे, म्हणजे त्याला भगर सुद्धा म्हणतात. तर 2 वाटी इथे मी भगर घेतलेली आहे, तर ती आपल्याला भिजत घालायची आहे सर्वात आधी. आणि त्यासाठी आपल्याला साबुदाणा लागणार आहे. तर साबुदाणा इथे मी 3 चमचे घेतले आहे आणि छोट्या वाटीप्रमाणे म्हणाल तर अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर हे दोन्ही आपल्याला 3 ते 4 तास भिजत टाकायचे आहे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही 1 ते 1.5 तासात सुद्धा तुम्ही हे दळू शकता. तर आता आपण हे भिजत घालून घेऊ आणि इथे तुम्ही बघू शकता आता 3 तास झालेले आहे. 3 तास मी हे भिजत घातले होते. साबुदाणा तुम्ही बघू शकता. आणि घाई असेल तर थोडे कोमट पाण्यात सुद्धा तुम्ही हे भिजत घालू शकता. आणि त्यासाठी आपल्याला थोडंसं दही लागणार आहे आणि एक मी इथे कच्चा बटाटा घेतलेला आहे. कच्चा बटाट्याऐवजी तुम्ही इथे थोडासा उकडलेला सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी बटाटा कापून आणि 2 ते 3 पाण्याने आधी धुवून घेतलेला आहे. त्यामधलं जे स्टार्च असतं ना तर ते काढून टाकलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य आहे ना तर मिक्सरमध्ये आपल्याला सर्व एकत्रच दळून घ्यायचं आहे. तर ही इडली खूप छान लागते आणि अगदी पोटभरीचा तुम्ही उपवासाच्या दिवशी जर तुम्हाला भूक लागत असेल ना जास्त तर पोटभरीचा नाश्ता म्हणून हा तुम्ही बनवू शकता. कारण एकादशीचा उपवास म्हटलं की आपण संध्याकाळी सुद्धा सोडत नाही आणि दोन्ही टाईम खिचडी खायचा सुद्धा कंटाळा येतो, म्हणून काहीतरी असं वेगळं बनवून बघा तुम्ही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवं आहे. जर त्यामध्ये एखादा बटाटा वगैरे राहिला असेल ना तुकडे तर ते तुम्ही काढून टाका. आता हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण इथे सांबरची तयारी करून घेऊ. तर सांबरसाठी इथे मी थोडंसं ओलं नारळ घेतलं आहे, अर्धी वाटी ओलं नारळ घेतलेला आहे, अर्धा बटाटा घेतला आहे कच्चा. तर त्याऐवजी तुम्ही इथे शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. थोडासा 1 इंच आल्याचा तुकडा, 5-6 काजू आणि 1 हिरवी मिरची. तर इथे तुम्ही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तिखट. आता कुकरमध्ये आपल्याला सांबर बनवून घ्यायचा आहे. तुम्ही वरती पण करू शकता, पण कुकरमध्ये असं झटपट होतं. त्यासाठी इथे मी तूप टाकलेलं आहे 2 चमचे. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण उपवासाला हे तूपच जास्त खातात आणि तुपामुळे कुठलेही पदार्थ उपवासाचे छान लागतात. आता त्यासाठी फोडणीसाठी मी इथे जिरे टाकलेले आहे 1 चमचा. आता यामध्ये तुम्ही जे उपवासाला खात नसाल ना तर ते स्किप केलं तरीही चालेल. इथे तुम्ही कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकता, थोडीशी कोथिंबीर टाकू शकता.
आता जे वाटण आपण करून घेतलं होतं ना तर ते आपल्याला आता फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण आहे ना तर तुपामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी काही मसाले टाकलेले आहे. तर इथे मी हे एक लाल तिखट टाकलेलं आहे आणि एक काश्मीरी तिखट टाकले. हे दोन्ही उपवासाचे तिखट आहे, यामध्ये कुठलेही मसाले नाही. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वेगळी लाल मिरची, अख्ख्या लाल मिरच्या दळून इथे टाकू शकता. आणि 1 वाटी दही टाकलेलं आहे. तर दह्याच्या ऐवजी तुम्ही कुठलाही आंबट पदार्थ चिंच टाकू शकता. जे तुम्ही उपवासाला खात असाल ना आंबट पदार्थ ते यामध्ये टाकू शकता. आता इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि 1 वाटी बारीक लाल भोपळा आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. आता हे दोन्ही आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा आपण दही टाकलेला आहे ना, दही हे आंबटच टाकायचं, कमी आंबटवालं दही टाकायचं नाही, कारण सांबर हे थोडंसं आंबट गोडच असतं ना, म्हणून आंबट दह्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. जितकं पातळ तुम्हाला हवं असेल ना तर तितकं तुम्ही पाणी यामध्ये टाका. इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे, जवळपास 1 लिटर पाणी टाकलेलं आहे. आता आपल्या सांबरला उकळी आधी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथे झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे सांबरला उकळी आलेली आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला 10 मिनिटं हे सांबर शिजू द्यायचं आहे, कारण आपण त्याच्यात भोपळा आणि बटाटा जो टाकला आहे ना त्याला कमीत कमी 10 मिनिटं तरी लागतील. जोपर्यंत आता सांबर होत आहे ना तोपर्यंत आपण इकडे इडल्यासुद्धा बनवून घेऊ. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा एक मोठा चमचा म्हणाल तर 1 मोठा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा, एकदम छोटा अर्धा म्हणजे चिमूटभर आपल्याला फक्त सोडा टाकायचा आहे. तर त्याऐवजी तुम्ही इथे युनोसुद्धा टाकू शकता. 1 चमचा युनो टाकला तरी तुमच्या इडल्या छान फ्लफी होतील. बेकिंग पावडर जास्त टाकायची आणि सोडा आहे ना थोडासा किंचित आपल्याला टाकायचा. सोड्याचं प्रमाण खूप कमी टाकायचं, जास्त जर झालं ना तर इडल्या लाल होतात. आता इडली पात्राला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. जशा आपण नॉर्मली इडल्या तांदळाच्या करतो ना अगदी तशाच आपल्याला हे इडलीचं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पण नॉर्मली आपलं इडलीचं जे मिश्रण असतं ना थोडंसं घट्ट असतं आणि जे वरीच्या तांदळाचं करतो ना ते थोडंसं पातळ करायचं, कारण जे जेव्हा वरीचे तांदूळ शिजतात ना ते थोडेसे रफ होतात आणि घट्ट होतात ना, म्हणून थोडंसं पातळ करायचं, म्हणजे इडल्या सॉफ्ट आणि एकदम स्पॉन्जी होतील.
आता यावर आपल्याला इडली पात्रात आधीच पाणी गरम करायला ठेवायचं, त्यानंतर आपल्याला इडल्या यामध्ये लावून घ्यायच्या आहे आणि 10 मिनिटं आपल्याला इडल्या शिजू द्यायच्या आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एक टूथपिक वगैरे सुरी टाकून बघा आणि कोरडी निघाली तर समजायच्या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. तर इथे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. तर आता आपण काढून घेऊ. आता इकडे आपलं सांबारसुद्धा तयार झालेलं तुम्ही बघू शकता, छान अशी तर्री आलेली आहे सांबारला. तुम्हाला अशी कल्पनासुद्धा नसेल की आपण उपवासासाठी सुद्धा सांबार बनवू शकतो. तर अशा प्रकारे हे सांबार आपलं आता इथे तयार झालेलं आहे आणि इडल्यासुद्धा तयार झालेल्या आहे. आता बघा आपण इडल्या काढून बघूया किती झटपट अशा पटकन इडल्या निघतात. ह्या उपवासाच्या इडल्या खूप झटपट निघतात आणि खूप छान अशा टम्म अशा फुगलेल्या सुद्धा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट आणि लाईक मात्र करायला विसरू नका. बरेच लोक व्हिडिओ तर बघतात पण कमेंट मात्र करत नाही. कमेंट जर केली ना तर मला माझा जो व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साहसुद्धा वाढतो, कारण मी डेली रोज एक व्हिडिओ माझा असतोच. तर बघा अशा प्रकारे आपल्या इडल्या ह्या तयार झालेल्या आहे. आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघा आतून किती जाळीदार आणि खूप छान अशा स्पॉन्जी झालेल्या आहे आणि तुम्ही सांबार सुद्धा बघू शकता, खूप छान असा सांबारला सुद्धा मस्त असा कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे हे इडली उपवासाचे इडली सांबार एकदा नक्की करून बघा. कुठल्याही उपवासाला तुम्ही हे खाऊ शकता. नवरात्रीमध्ये सुद्धा, श्रावणमध्ये कधीही बनवू शकता तुम्ही. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो ना, तर अशा प्रकारे वेगळं काहीतरी एकदा नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.